मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या निवडणूक प्रचारामध्ये सातबारा कोरा करणार असं म्हटलं होतं. आता म्हणतायत दुष्काळ पडला तर कर्ज माफ करू, मग तेव्हा गांजा पिऊन भाषण केलं होतं का, असा सवाल करत माजी मंत्री बच्चू कडू यांनी सरकारवर निशाणा साधला आहे. तर अफजल खानानं जितके मारले नाही तेवढे सत्तेतील व्यवस्थेने शेतकरी मारले. धर्माच्या नावाने राजकारण सोपं करायचं आणि अफूच्या गोळ्या डोक्यात घालून निवडणूक जिंकून यायचे, असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. प्रहारचे नेते बच्चू कडू हे अहिल्यानगरच्या दौऱ्यावर होते. पुण्यश्लोक अहिल्यानगर होळकर यांचे जन्मगाव असलेल्या चौंडीत त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्नीसोबत त्यांनी रक्षाबंधन साजरं केलं. दरम्यान यावेळी उपस्थित महिलांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुखवटे लावलेल्या व्यक्तींना काळी राखी बांधून सरकारचा निषेध केला. ही काळी राखी म्हणजे शेतकऱ्यांच्या वेदनांची राखी असल्याचे बच्चू कडू यांनी सांगितले. सोबतच निवडणुकीच्या आधी शेतकरी कर्जमाफीची घोषणा करून फसवणाऱ्या सरकारला सुदबुद्धी येवो आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी कशा प्रकारे राज्यकारभार चालवला तो सरकारच्या डोक्यात शिरावा यासाठी चौंडीत कार्यक्रम घेतल्याचे बच्चू कडू यांनी सांगितले.
गोर गरीब मोठा एक आशा त्यांना आणि मोठा दिलासा अहिल्यादेवी होळकरांच्या राज्यात होत होता, तो आत्मसन्मानही गेला आहे. देवेंद्रजीच्या डोक्यात हे आलं पाहिजे का आत्मसन्मान तर दूर, आत्महत्या होत आहे. आणि देवेंद्रजी अशा गोष्टी करताय का दुष्काळ पडल्यावर आम्ही कर्जमाफी करू. आता भाव भेटत नाही म्हणून मरावं लागतं, हे देवेंद्रजीला तो विचार त्यांच्या डोक्यात यावा म्हणून आम्ही हे स्थळ निवडलं. आणि म्हणून धर्मजातीच्या पलीकडे जाऊन शेतकरी मजुराच्या कष्टाच्या लढाईला कुठेतरी एक वेगळा आशीर्वाद आम्हाला भेटले पाहिजे म्हणून आम्ही या जन्मभूमीमध्ये आलो. ही पवित्र भूमी आहे, या पवित्र भूमीतून एक चांगला विचार सरकारला देण्याचा प्रयत्न आम्ही राखी पौर्णिमेच्या दिवशी करतोय. आता काय म्हणतोय शहर आपल्या काय म्हणायचे पहिले आमचे मुख्यमंत्री निवडणुकीच्या अगोदर का तुमचा सातबारा कोरा झाला, सरकार आल्यावर पहिलं काय काम करन तर सातबारा कोरा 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 असं बोलले का नाही बोलले? आता काय म्हणतं, आता म्हणतो दुष्काळ नाही, उद्या दुष्काळ पडलं तर काय करू? आणि तेव्हा काय गांजा पिऊन दिलं होतं का भाषण? ही काय पद्धत आहे, किती चिवत्या बनवणार? तेव्हा सांगायला पाहिजे होतं भाषणात. तुम्ही धर्माचा झेंडा हाती घेऊन हिंदू धर्मालाच तुम्हाला खलास करायचा आहे. जसं रीतिरिवाजानं पहिले हिंदू धर्म खलास झाला ना, तसं 6.5 लाख शेतकऱ्यामध्ये ज्या आत्महत्या झाल्या त्याच्यात किती मुसलमान आहे हो? 99% हिंदू आहे. तो रोज मारायचा तुम्ही व्यवस्थेनं. अफजल खानानं जेवढे मारले नाही तेवढे तर या व्यवस्थेनं मारलं शेतकऱ्याला, हिंदूला.
मग बटेंगे तो कटेंगे म्हणजे मतासाठी, आणि आता बटून कटते तो आमचा शेतकरी, त्याचं काय? सगळे नाटकं चालू आहे. धर्माच्या नावानं राजकारण सोपं करायचं आणि अफूच्या गोळ्या देऊन डोक्यात घालून निवडणूक लढवायच्या, जिंकून यायचं आणि शेतकऱ्याच्या छाताड्यावर तलवारी चालवायचं, ते होऊ देणार नाही. वेळ आली तर जो तलवार चालला ना शेतकऱ्याच्या छाताड्यावर, त्याच्या छाताड्यावर आम्ही तलवार चालू. काम संपलं ना, मत भेटलं, विषय संपला. मत कसं घेतलं त्यांचं? 26 लाख. किती आमदार आले 26 लाखात निवडून? करा बरं गणित. तेव्हा तुम्हाला समिती नेमली नाही, तेव्हा तुम्ही पात्र पाहिलं नाही, अपात्र पाहिलं नाही, म्हटलं त्या बहिणीला तुम्ही 1500 रुपये दिले. आता म्हणतो नाही आम्ही समिती नेमतोय, आम्ही असं करतोय. तुमच्या बापाचं राज्य आहे? लाडकी बहीण का त्याच्या प्रेमापोटी दिली तुम्ही? तुम्ही काय त्या वेदनेपोटी दिली? तुम्हाला सत्य द्यायचं होतं म्हणून लाडकी बहीण सुरू केली. त्या लाडकी बहिणीचे दुःख पाहून दिले. भावाले रोज रोज लुटता, म्हणजे 1500 रुपये द्यायचे आणि तिचं घर नावानं करून घ्यायचं, असं सरकार आहे.